भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या मुंबई वेधशाळेने वर्तवलेल्या अंदाजाप्रमाणे राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात झाली आहे. बावीस जून रोजी राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पावसाने हजेरी लावल्याचं चित्र होतं. पुढील दोन ते तीन दिवस राज्यावरील पावसाचा जोर हा असाच कायम असणार आहे. दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे, मराठवाडा आणि विदर्भामध्ये वादळी वाऱ्यासह आणि मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पाहुयात तेवीस जून रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये मागील चोवीस तासांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झाली. तर पुढील चोवीस तासांमध्ये मुंबईमध्ये मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मुंबईतील कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस एवढं राहील. कोकण विभागातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पुणे येथे हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. सातारा आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांना तेवीस जूनसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळत असून जालना, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये पाऊस झाल्याचं पाहायला मिळालं. पुढील दोन दिवसांमध्ये मराठवाड्यामध्ये समाधानकारक पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर विदर्भातील सर्वच जिल्ह्यांना तेवीस जूनसाठी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दरम्यान धुळे आणि नंदुरबारचा काही भाग वगळता मान्सूनने संपूर्ण राज्य व्यापले आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच डेली Weather Updates जाणून घेण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.